ॐ तत्त्वाय नमः.
तत्त्वविदे नमः.
ॐ तत्त्वविदे नमः.
एकात्मने नमः.
ॐ एकात्मने नमः.
ॐ जन्ममृत्युजरातिगाय यज्ञाय नमः.
नमः. ॐ यज्ञाङ्गाय नमः.
यज्ञवाहनाय नमः.
ॐ यज्ञवाहनाय नमः.
यज्ञकृते नमः.
ॐ यज्ञकृते नमः.
यज्ञकृते नमः.
ॐ यज्ञकृते नमः.
यज्ञने नमः.
ॐ यज्ञने नमः. यज्ञाय नमः.
यज्ञान्तकृते नमः.
ॐ यज्ञानकृते नमः.
यज्ञगुह्याय नमः.
ॐ यज्ञगुह्याय नमः.
अन्नाय नमः.
ॐ अन्नाय नमः.
अन्नदाय नमः.
ॐ अन्नदाय नमः.
आत्मयोनये नमः.
ॐ आत्मयोनये नमः.
स्वयंजाताय नमः.
ॐ स्वयंजाताय नमः.
वैखानाय नमः.
ॐ वैखानाय नमः.
सामगायनाय नमः.
ॐ सामगायनाय नमः.
देवकीनन्दनाय नमः.
ॐ देवकीनन्दनाय नमः.
षष्ठे नमः.
ॐ षष्ठे नमः.
क्षितिजाय नमः.
ॐ क्षितिजाय नमः.
पापनाशनाय नमः.
पापनाशनाय नमः.
शङ्खभृते नमः.
ॐ शङ्खभृते नमः.
नन्दकिने नमः.
ॐ नन्दकिने नमः.
चक्रिणे नमः.
ॐ चक्रिणे नमः.
शार्ङ्गधन्वने नमः.
ॐ शार्ङ्गधन्वने नमः.
गदाधराय नमः.
ॐ गदाधराय नमः.
रथाङ्गपाणये नमः.
ॐ रथाङ्गपाणये नमः.
अक्षोभ्याय नमः.
ॐ अक्षोभ्याय नमः.
ॐ सर्वप्रहरणायुधाय नमः.
ॐ सर्वप्रहरणायुधाय नमः.
सर्वप्रहरणायुधाय नमः.
ॐ सर्वप्रहरणायुधाय नमः.
सर्वप्रहरणायुधाय नमः.
ॐ सर्वप्रहरणायुधाय नमः.
पुंडलिका
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गंगा माता की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. आपले आपले सगळं गोळा करून ठेवा तुळशीपत्र आणि जागेवर बसा. लगेच कथा सुरू होणार.
नाही नाही, जागेवर थांबा, कोण जाऊ नका कोणीकडे. एवढी शूटिंग पूर्ण होऊन द्या मला. त्या दिवशी बाकी राहिली ना ती. पलीकडून तुमची घेतात तशी.
आपल्या आपल्या तुळशीपत्र आपल्या आपल्या जागेवर भरून ठेवा आणि जागेवर बसा.
ओ, उठू नका.
ऐका महिला मंडळ, भगवान पंढरीशी परमात्म्याच्या पवित्र दरबारामध्ये गेले 7 दिवसापासून भगवान विष्णूला, भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याला आपण तुलसी अर्चन सोहळा भगवंताचे सहस्रनामाने अर्पण केलेला आहे. ज्यांच्या माध्यमातून हे पारायण आनंदाने पार पडलं, आदरणीय गाठोळे काका यांच्या माध्यमातून गोड असं या ठिकाणी पार पडलं, त्याबद्दल सप्ताह कमिटीच्या वतीने ताईंचे खूप खूप आभार.